नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता सातवी इतिहास यामधील प्रकरण 9 मराठ्यांचा स्वातंत्र्य संग्राम याचा स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला आहे, योग्य पर्याय लिहा. पहिला आहे त्यामधील औरंगजेब यांच्या पराक्रमाने जेरीस आला होता. यासाठी आपल्याला पर्याय दिलेले आहेत आणि त्यापैकी बरोबर पर्याय आपल्याला लिहायचा आहे आणि याचं उत्तर आहे छत्रपती संभाजी महाराज. यामधील दुसरा उपप्रश्न पाहूया. बादशहाच्या तंबूवरील सोन्याचा कळस कापणारे, यासाठीही तीन पर्याय दिलेले आहेत आणि त्यापैकी बरोबर पर्याय क्रमांक आहे संताजी घोरपडे व विठोजी चव्हाण. ब पर्याय क्रमांक बरोबर आहे. तिसरा प्रश्न आहे, गोव्याच्या लढाईत पराक्रमाची शर्त करणारा आणि यामध्ये योग्य पर्याय आपल्याला लिहायचा आहे आणि त्याचं उत्तर आहे यसाजी कंक. आता पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न दुसरा, पाठात शोधून लिहा. त्यामधील पहिला उपप्रश्न पाहूया. संभाजी महाराजांना जंजिऱ्याची मोहीम अर्धवट सोडून माघारी का फिरावे लागले? आणि याचं उत्तर आहे, मराठी मुलखाला त्रास देणाऱ्या सिद्दीचा बंदोबस्त करण्यासाठी संभाजी महाराजांनी त्यांच्याविरुद्ध मोहीम उघडली. सिद्दीच्या ताब्यातील दंडा राजपुरी किल्ल्याला वेढा घालून जंजिऱ्यावरही आक्रमण केले, परंतु त्याचवेळी मुघलांनी स्वराज्यावर आक्रमण केले, त्यामुळे संभाजी महाराजांना मागे फिरावे लागले. आता यामधील दुसरा प्रश्न पाहूया आणि त्याचं उत्तर आहे, शिवाजी महाराजांच्या काळापासूनच गोव्याचे पोर्तुगीज स्वराज्य विस्ताराच्या कार्यात अडथळा आणत असत. महाराजांच्या मृत्यूनंतर मुघलांनी स्वराज्यावर आक्रमण केले तर पोर्तुगीजांनी संभाजी महाराजांविरुद्ध औरंगजेब बादशाहबरोबर हातमिळवणी केली, म्हणून संभाजी महाराजांनी पोर्तुगीजांना धडा शिकवण्याचे ठरवले. आता यामधील तिसरा प्रश्न पाहूया. राजाराम महाराजांनी जिंजीला जाताना स्वराज्याच्या रक्षणाची जबाबदारी कोणावर सोपवली? आणि याचं उत्तरही तुम्हाला इथे व्यवस्थित लिहून दिलेलं आहे, ते वाचून व्यवस्थित लिहून घ्या. आपले स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. प्रश्न 4 आहे, महाराणी ताराबाईंच्या पराक्रमाचे वर्णन देवदत्त या कवीने कोणत्या शब्दात केले आहे? त्याचं आपल्याला इथे उत्तर व्यवस्थित लिहून दिलेलं आहे. आता पाहूया या पुढील प्रश्न. त्याआधी नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. प्रश्न तिसरा आहे, का ते लिहा. औरंगजेबाने आपला मोर्चा आदिलशाही व कुतुबशाही राज्यांकडे वळवला आणि याचं उत्तर आहे, मराठ्यांची राज्य जिंकण्यासाठी औरंगजेब दक्षिणेस आला. संभाजी महाराजांच्या पराक्रमामुळे व युद्ध कौशल्यामुळे प्रयत्न करूनही त्याला राज्य जिंकता आले नाही, त्यामुळे त्यांनी ही मोहीम स्थगित करून आपला मोर्चा आदिलशाही व कुतुबशाहीकडे वळवला. दुसरा प्रश्न पाहूया आणि त्याचं उत्तर आहे, औरंगजेबाने संभाजी महाराजांना अत्यंत क्रूरपणे ठार केले. मराठ्यांच्या छत्रपतीने स्वाभिमान न सोडता अतिशय धैर्याने मृत्यूला तोंड दिले. त्यांच्या बलिदानाची प्रेरणा घेऊन मुघलांशी निकराचा लढा देण्याचे ठरवले. आणि आता शेवटचा प्रश्न पाहूया. महाराणी येसुबाईंच्या नेतृत्वाखाली रायगड लढवावा असे धोरण ठरवण्यात आले आणि याचं कारण तुम्हाला व्यवस्थित लिहून दिलेलं आहे. अशा प्रकारे आपण इयत्ता सातवीचा इतिहासाचा स्वाध्याय पाहिला. परत भेटू अशाच नवीन स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, एक लाईक करा आणि तुम्हाला कोणत्या विषयाचा स्वाध्याय हवा आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.